नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. लांज्यातील तरुणाचा अनुस्कुरा घाटात संशयास्पद मृत्यू, घात की अपघात? कौस्तुभ विजय कुरूप, वय वर्ष तीस, राहणार लांजा या तरुणाची लांजा पोलीस स्थानकात काल सोमवार दिनांक तीन रोजी सायंकाळी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या अनुषंगाने पोलीस तपास चालू होता. काल सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास अनुस्कुरा घाटातील जयेश फटकारे या तरुणाला अनुस्कुरा घाटात रस्त्यावर गाडीचे इंजिन पडलेले दिसले. घाटात धुकं असल्याने त्याकडे जास्त लक्ष न देता त्याकडे दुर्लक्ष केले. परंतु आज बुधवारी सकाळी तेच इंजिन आणि गाडीचे पार्ट दिसले. त्या अनुषंगाने त्यांनी अनुस्कुरा घाटातील चेकपोस्टवरील पोलीस कॉन्स्टेबल सचिन वीर यांना कळवलं. पोलिसांनी याची तात्काळ दखल घेऊन अनुस्कुरा घाटात तपास चालू केला असता कौस्तुभ विजय कुरूप या तरुणाची बॉडी रस्त्याच्या दीडशे फूट दरीत व गाडीचे पार्ट जवळपास चारशे फुटावर आढळले. प्रथमदर्शी अपघाती मृत्यू संशयास्पद असल्याचे पोलीस तपासात उघड होत आहे. सदर ठिकाणी लांजा पोलीस निरीक्षक बगळे तसेच राजापूर पोलीस निरीक्षक अमित यादव व त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्रासाठी लांजाहून तुषार पाचलकर.